बऱ्याचदा भाकरीसोबत भाजी, आमटी असं काही नको असतं, तेव्हा असं आपण काहीतरी ठेचा किंवा कुठली तरी चटणी बनवतो मस्त झणझणीत अशी भाकरीसोबत खाण्यासाठी. तसंच काहीतरी आज मी एक प्रकार बनवतेय. त्यासाठी इथे मी मिरच्या घेतल्यात. कमी तिखटाच्या मिरच्या आहेत या, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही झणझणीत पण घेऊ शकता. मिरच्या पहिल्यांदा आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. आता याचे देठ काढून घ्यायचे आहेत मिरच्यांचे. बऱ्याचदा एकट्यासाठी कुठलीही भाजी वगैरे बनवत बसायचा कंटाळा येतो, मग अशा वेळेस मी असं काहीतरी बनवते की जे झटपट होईल आणि मस्त चटपटीत आणि झणझणीत असेल, शिवाय ते भाकरीसोबत खाता येईल. तुम्हाला जेव्हा एकट्यासाठी जेवण बनवायचं असेल तेव्हा तुम्ही काय बेत बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. देठ काढून झाल्यानंतर हे आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. हे तुकडे मी मिक्सरला लावणार आहे, पण जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं असेल तर तसं पण घेऊ शकता. हे कट केलेले मिरच्यांचे तुकडे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. जवळपास हे तुकडे एक कप आहेत. मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, अजिबात जास्त बारीक करायचं नाही आहे. त्यासाठी तुम्हाला मिक्सरला नसेल फिरवायचं तर ठेचून घेऊ शकता, जर जास्ती जाड हवं असेल तर. हे या पद्धतीने मी इथे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. यामध्ये पाणी, मीठ किंवा बाकी काहीच घातलेलं नाही आहे मी. आता एका कढईमध्ये बऱ्यापैकी थोडंसं मी जास्ती तेल घालते आहे. दोन मोठे चमचे तेल घालते मी यामध्ये. काही पदार्थ असे असतात की त्यामध्ये तेलाचा वापर थोडासा जास्ती करावाच लागतो, त्याशिवाय त्या पदार्थाला चांगली चव येत नाही. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातलेत. हे दोन्ही छान तडतडलं, छान असं फुललं गेलं की यामध्ये ही बारीक केलेली मिरची घालायची आहे. गॅसची हीट मी हाय हीटवरतीच ठेवली आहे. हे आता आपल्याला एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी लसूण किंवा आलं वापरलेलं नाही आहे. मिरची यामध्ये मी छान अशी परतून घेते आहे. एखाद मिनिट ही मिरची परतून घेतल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धणेपूड, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा जिरेपूड यामध्ये मी घातली आहे. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मला यामध्ये थोडंसं लाल तिखट कमी वाटतंय, त्यामुळे अर्धा चमचा अजून मी लाल तिखट यामध्ये घातलंय. मसाले घातल्यानंतर गॅसची हीट कमी करायची आणि हे मसाले यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत.
मसाले घालण्याआधीच आपण मिरची पन्नास टक्के शिजवून घेतली होती आणि मसाले घातल्यानंतर आता ही राहिलेली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मिरची थोडीशी परतून घेतल्यानंतर याला कडेनी छान असं तेल सुटल्यानंतर यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. या मसाल्यांना तेल सुटलंय म्हणजेच हे मसाले व्यवस्थित असे भाजले गेलेत. यामध्ये मी मोठे तीन चमचे दही घातलंय. आता फक्त एखाद मिनिट आपल्याला हे हाय हीटवरती परतून घ्यायचंय याला तेल सुटेपर्यंत. हे दिसायलाच एवढं मस्त आणि चटपटीत दिसतंय की एक भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी याच्यासोबत नक्कीच खाल. मस्त झणझणीत असं होतं आणि चटपटीत देखील लागतं हे यामध्ये आपण दही घातल्यामुळे. जर तुम्हाला दही नसेल आवडत तर चाट मसाला किंवा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता, पण दह्याची चव यामध्ये छान लागते. ही जी दह्यातली मिरची आहे हे बनायला फक्त दहा मिनिटे लागतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही, खूप जास्त काही साहित्याची गरज नाही आहे. हे तयार झालं आहे. आता मी याच्यासोबत खाण्यासाठी मस्त गरमागरम अशी भाकरी बनवते आहे. भाकरीचं पीठ थोडंसं जुनं आहे त्यामुळे यामध्ये मी गरम पाणी घेतलं आहे. गरम पाण्यामुळे भाकरीचं पीठ छान मळलं जातं, मऊ होतं आणि त्याला चिकटपणा देखील येतो, त्यामुळे व्यवस्थित थापली जाते, त्याला कडेनी चिरा जात नाहीत. तुम्ही जर या आपल्या recipe बनवत असाल तर त्याचे फोटो काढून मला तुम्ही Instagramला टॅग करू शकता. माझ्या Instagram पेजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तिथे काही अपडेट्स असतील किंवा फोटोज असतील, छोटे छोटे recipe देखील तिथे येत असतात, तर Instagramला नक्की फॉलो करा. आणि आपलं Facebook पेज देखील आहे, तिथे देखील दहा हजारपेक्षा जास्ती आपले फॉलोअर्स आहेत. तर फेसबुकला Facebook पेजला आपल्या अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मस्त गरमागरम पातळ मऊ भाकरी अशी मी इथे बनवून घेतलेली आहे. भाकरीसोबत झणझणीत अशी दह्यातली मिरची. तुम्हाला जर झणझणीत खायला आवडत असेल तर आजचा हा बेत खास तुमच्यासाठी आहे, नक्की बनवून बघा. जोडीला मी थोडंसं दही, कांदा, टोमॅटो घातलेला आहे. मस्त जबरदस्त असा हा झणझणीत आजचा बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा हा माझा बेत तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.